सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक चोवीस. श्लोक पाहूयात. संजय उवाच एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमं स्थापयित्वा रथोत्तमं. श्लोकाचा अर्थ पाहूयात. संजय उवाच म्हणजे संजय म्हणाला, एवं म्हणजे याप्रमाणे, उक्तः म्हणजे म्हटल्यावर, ऋषिकेशः म्हणजे भगवान श्रीकृष्ण, गुडाकेशेन म्हणजे अर्जुनाने, भारत म्हणजे हे भरतवंशजा, सेनयोः म्हणजे सैन्याच्या, उभयोः म्हणजे दोन्ही, मध्ये म्हणजे मध्यभागी, स्थापयित्वा म्हणजे उभा करून, रथ उत्तमम म्हणजे सर्वोत्तम रथ. आणि श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे. संजय म्हणाला, हे भरतवंशजा, या प्रकारे अर्जुनाने म्हटल्यावर भगवान श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी तो सर्वोत्तम रथ उभा केला. भगवंतांचा ऋषिकेश म्हणजेच अंतर्यामी या अर्थाने उल्लेख केला, कारण भगवंत जाणून होते की अर्जुन मोहग्रस्त होणार आहे. अर्जुनाचे निमित्त करून भगवंतांना संपूर्ण जगाला गीतेचे ज्ञान द्यायचे होते, कारण भगवंत अंतर्यामी त्रिकालदर्शी आहेत, ज्यांना भविष्य, वर्तमान आणि भूतकाळ सर्व समजते. इथे अर्जुनाला गुडाकेश असे म्हटले आहे. गुडाकेश या शब्दाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे कुरळे केस असणारा. अर्जुनाचे केस कुरळे होते, जे त्याच्या राजस व्यक्तिमत्व आणि सुदृढ शरीराला शोभणारे होते. तसेच भगवंतांचे केस देखील कुरळे आहेत. आणि दुसरे म्हणजे गुडाका ईश अर्थात निद्रेचा स्वामी.
जो निद्रेवर विजय प्राप्त करतो त्याला गुडाकेश म्हटले जाते. निद्रा याचा अर्थ अज्ञान असाही होतो. अर्जुन हवे तेव्हा हवी तितक्या प्रमाणात झोप घेऊन जागृत होत असे, म्हणून त्याचा गुडाकेश म्हणून या श्लोकात उल्लेख संजयने केला आहे. अर्जुनाने श्रीकृष्णांशी असलेल्या त्याच्या सख्यत्वामुळे निद्रा आणि अज्ञान दोन्हीवरही विजय प्राप्त केला होता. श्रीकृष्णांचा शुद्ध भक्त असल्यामुळे तो श्रीकृष्णांना क्षणभरही विसरू शकत नव्हता, कारण भक्तांचा हाच स्व खरा स्वभाव असतो. निद्रिस्त अथवा जागृत अवस्थेमध्ये भगवत भक्त हा भगवान श्रीकृष्ण, त्यांचे नाम, रूप, गुण आणि लीला यांचे चिंतन करत राहतो. अशा रीतीने श्रीकृष्णांचे सतत स्मरण करून कृष्ण भक्त हा अज्ञान आणि निद्रा यावर विजय प्राप्त करू शकतो. हृषीकेश किंवा प्रत्येक जीवांचे मन आणि इंद्रिये यांचे मार्गदर्शक या नात्याने दोन्ही सैन्यांच्या मधोमध रथ उभा करण्याचा अर्जुनाचा उद्देश ते जाणू शकले, म्हणून त्यांनी रथ भीष्म आणि द्रोण यांच्या समोर उभा केला. पितामह भीष्म आणि गुरु द्रोण यांच्याशी अर्जुनाचे विशेष सख्य होते, परंतु हेच त्याच्या द्विधा मनस्थितीचे कारण देखील झाले होते. अर्जुनाच्या मनात द्वंद्व चालू आहे हे भगवंतांना ठाऊक होते आणि त्या द्वंद्वाचा उलगडा होणे हे महत्त्वाचे होते. त्याशिवाय त्याच्यावर योग्य समाधान देखील मिळणार नाही हे भगवंत जाणतात. म्हणून अर्जुनाच्या मनातील शंका, गोंधळ स्पष्टपणे व्यक्त व्हावा म्हणून गीतेच्या रूपाने सर्व जगालाच संदेश मिळावा हा एक प्रकारे भगवंतांचा हेतू होता. म्हणून जेव्हा अर्जुनाने भगवंतांना रथ दोन्ही सेनांच्या मध्ये उभा करण्याची आज्ञा केली तेव्हा भगवान त्याचा रथ दोन्ही सेनांच्या मध्ये म्हणजेच भीष्म आणि द्रोणाचार्य यांच्या रथासमोर उभा केला आणि पुढे ते अर्जुनाला म्हणाले. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.